लासुरा खुर्द येथे रमाबाई जयंती सांस्कृतिक कार्यक्रमात साजरी. शेगाव प्रतिनिधी गौतम इंगळे. नमस्कार, मी भाग्यश्री, Maharashtra news twenty four live मध्ये आपले स्वागत करते. सात फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी त्यागमूर्ती माता रमाबाई आंबेडकर यांची एकशे अठ्ठावीसावी जयंती लासुरा खुर्द येथे सांस्कृतिक कार्यक्रम करून साजरी करण्यात आली. मंडळाच्या वतीने तथागत भगवान गौतम बुद्ध व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यात आले. सर्वप्रथम रमाई महिला मंडळाच्या वतीने माता रमाईच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. माता रमाई यांच्या जीवनावर भाषणे, नृत्य, व्याख्यान तसेच विशाखा गौतम इंगळे, पलक गौतम इंगळे, त्रिशा धम्मपाल इंगळे, प्रेरणा इंगळे, नेहा सावदेकर, प्रणिती पहुरकर, प्रज्ञा मोहोळ, सायली धुरंधर, आकांक्षा इंगळे, आदिती गवई, पलक मोहोळ या स्पर्धकांनी सादर केले. रमाईची वेशभूषा अक्षिता अमोल इंगळे या मुलीने साकारली. तसेच या कार्यक्रमाला ॲडव्होकेट अनिल इखारे, जिल्हा महासचिव, वंचित बहुजन आघाडी यांची उपस्थिती होती. त्यांनी मनोगत व्यक्त करताना शिक्षण किती महत्त्वाचे आहे, शिक्षणाशिवाय पर्याय, अधिकार, हक्क, शिक्षण कायद्यावर मार्गदर्शन केले. ॲडव्होकेट इखारे साहेब त्यांच्या हस्ते सर्व स्पर्धकांना सन्मानचिन्ह देऊन गौरव करण्यात आले. या कार्यक्रमाचे आयोजन प्रगती बुद्ध विहार समिती, भीमक्रांती क्रीडा मंडळ व रमाई महिला मंडळ लासुरा यांनी केले होते. Maharashtra news twenty four live Shegaon प्रतिनिधी गौतम इंगळे तसेच मी भाग्यश्री यांच्यासह आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमी सत्रात. नमस्कार.